बारामती नगरपरिषद निवडणुकीत पुन्हा उत्साह, प्रचाराला वेग. न्यायालयीन प्रक्रियेमुळे बारामती नगरपरिषद निवडणुकीला आलेला ब्रेक आता हटला असून एकेकाळी फिका पडलेला प्रचार आता पुन्हा जोर पकडताना दिसतो आहे. थंड हवामानामुळे गेल्या काही दिवसात राजकीय हालचाली मंदावल्या असल्या तरी आता उमेदवारांनी नव्या उत्साहात मतदारांपर्यंत पोहोचण्यास सुरुवात केली आहे. 20 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. त्यामुळे विविध पक्षांचे उमेदवार रिक्षाद्वारे गावभर फिरत आपला प्रचार जनतेपर्यंत पोहोचवत आहे. काही ठिकाणी पदयात्रा तर अनेकांनी घरोघरी जाऊन व्यक्तिशः भेटीगाठी सुरू केल्याचं दिसतंय. दीर्घकाळ निवडणूक लांबणीवर गेल्याने बारामतीकरांचा उत्साह काहीसा कमी झाला होता, परंतु आता कार्यकर्ते, समर्थक आणि उमेदवार पुन्हा एकदा ताज्या उमेदीनिशी रणसंग्रामात उतरले आहेत. तर विक्रमी थंडीचा प्रचारावर परिणाम. बारामतीमध्ये शुक्रवारी 12 डिसेंबर रोजी तापमान तब्बल 8 अंश सेल्सिअस पर्यंत घसरले. दिवसभर गारठा जाणवत असल्याने पहाटे आणि रात्री तर प्रचंड थंडीचा अनुभव येतोय. याचा थेट परिणाम प्रचार मोहिमेवरही जाणवत असून सभा कमी आणि वैयक्तिक संपर्कांवर अधिक भर दिला जातोय. एकगठ्ठा मते मिळू शकतील अशा कुटुंबांकडे उमेदवार आणि त्यांचे नातेवाईक स्वतः भेट देत आश्वासने देताना दिसत आहेत. परिसरातील विविध प्रश्न सोडवण्याची हमी देत मतदारांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.